नमस्कार. आजची सुरुवात एका अशा बातमीने करूया जी अ, खरं तर एखाद्या सिनेमाला पण मागे टाकेल.
हो ना.
लखनौ पोलिसांनी सौरभ त्रिपाठी नावाच्या एका माणसाला अटक केली आहे आणि धक्कादायक गोष्ट काय तर हा माणूस गेली दहा वर्ष चक्क बनावट I A S अधिकारी म्हणून वावरत होता.
हो, आणि हे प्रकरण म्हणजे फक्त फसवणूक नाहीये. म्हणजे ज्या लेवलला जाऊन या माणसाने हे सगळं केले ते खरंच अविश्वसनीय आहे.
बरोबर.
स्वतःला कॅबिनेट विशेष सचिव म्हणून घेत होता तो. म्हणजे प्रशासनातलं किती महत्वाचं पद आहे.
हो.
म्हणजे कल्पनाच करवत नाही. आणि अटकेच्या वेळी काय मिळाले बघा, सहा आलिशान गाड्या, त्यात Range Rover, Mercedes Benz C twenty.
बापरे, सहा गाड्या!
हो, आणि नुसत्या गाड्या नाहीत, बनावट पास, बनावट ओळखपत्र, सगळा जामानिमा होता त्याच्याकडे.
म्हणजे फक्त कागदावर नाही तर अगदी प्रत्यक्ष आयुष्यात पण त्याने मोठ्या अधिकारासारखा थाट जमावला होता.
अगदी.
जी माहिती आपल्याकडे आहे त्यानुसार तो एका उच्चभ्रू वस्तीत राहायचा, खाजगी अंगरक्षक होते त्याच्याकडे आणि काय तर म्हणे सरकारी बैठकांना पण हजर राहायचा.
हो, हे तर कळसच आहे.
आज आपण याच मुद्द्यांवर जरा बोलूया का, की हे इतकी वर्ष कसं काय चाललं आणि आपल्या प्रशासकीय व्यवस्थेबद्दल हे काय प्रश्न उभे करताय.
नक्कीच. त्याची जी पद्धत होती ना, ती पण खूप विचार करून ठरवलेली होती असं दिसतंय.
म्हणजे?
म्हणजे तो वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळ्या गाड्या वापरायचा. बैठकांना जायचं असेल तर बहुतेक फॉर्च्युनर वापरायचा. म्हणजे कसं, एक सामान्य सरकारी अधिकारी वाटावा.
अच्छा.
पण मग इतर वेळी, म्हणजे कदाचित रुबाब दाखवायला किंवा काही संशयास्पद कामांसाठी असेल तर मर्सिडीज किंवा डिफेंडर वापरायचा.
अरे वा, म्हणजे अगदी प्लॅनिंग होतं सगळं.
हो, आणि अजून एक गोष्ट, त्याचे जे खाजगी अंगरक्षक होते ना, त्यातला एक जण चक्क पोलिसांच्या गणवेशात असायचा.
काय सांगताय? पोलिसांच्या गणवेशात खाजगी अंगरक्षक?
हो.
मग इथेच तर पहिला प्रश्न येतो, म्हणजे अशा माणसाला सिक्युरिटी चेकमध्ये किंवा कुठेच कोणी ओळखलं नाही. काहीतरी मोठी गडबड वाटतीये इथे सुरक्षेत.
अगदी. हीच तर सिस्टममधली मोठी त्रुटी आहे. म्हणजे ओळखपत्रांची पडताळणी असेल किंवा गणवेशातली व्यक्ती खरंच पोलीस आहे का हे तपासणं असेल, या साध्या गोष्टी कशा काय चुकल्या?
खरंय.
त्याचा आत्मविश्वास प्रचंड होता असं म्हणतात. तो कदाचित बंदूकधारी गार्ड्सना घेऊन सुरक्षा कर्मचाऱ्यांवर दबाव टाकत असेल, पण तरीही दहा वर्ष हे सगळं चालणं हे फक्त आत्मविश्वासावर नाही ढकलू शकत आपण.
नाही, बरोबर आहे. आणि हे फक्त एका शहरात नव्हतं ना?
नाही नाही.
लखनौ, नोएडा, दिल्ली, बिहार, उत्तराखंड, किती ठिकाणी पसरणं होतं हे जाळं.
हो, आणि प्रत्येक ठिकाणी तो वेगळी ओळख सांगायचा म्हणे. कुठे उत्तर प्रदेश सरकारचा विशेष सचिव तर कुठे केंद्रातला अधिकारी. यावरून त्याच्या नेटवर्कचा आणि धाडसाचा अंदाज येतो.
म्हणजे फक्त प्रत्यक्ष वावर नव्हता, तर त्याने डिजिटल जगात पण आपली ओळख बनवली होती.
हो, तर बनावट सरकारी डोमेन वापरून ईमेल I D तयार केले होते त्यानं.
आ.
आणि खऱ्या सरकारी अधिकाऱ्यांबरोबरचे फोटो सोशल मीडियावर टाकायचा, म्हणजे विश्वास बसावा लोकांना. हे एक प्रकारचं सोशल इंजिनिअरिंगच झालं.
पण मग सरकारी डोमेनचा वापर इतक्या सहज कसा केला गेला, हा पण प्रश्न आहेच.
बरोबर. आणि सर्वात म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी की त्याचा जो अगदी जवळचा सहकारी होता, त्याचा असिस्टंट, त्याला सुद्धा याची खरी ओळख माहिती नव्हती.
काय म्हणतात, दहा वर्ष?
हो, इतका विश्वास त्याने जिंकला होता. पण या विश्वासाच्या पलीकडे जाऊन जर पाहिलं तर प्रशासकीय पातळीवर व्हेरिफिकेशनची प्रोसेस किती तकलादू आहे हेच दिसतंय.
अगदी, म्हणजे इथे त्या व्यक्तीच्या हुशारीपेक्षा आपल्या व्यवस्थेतल्या उणीवा जास्त मोठ्या वाटतात.
बरोबर बोललात. जवळपास एक दशक म्हणजे दहा वर्ष एक माणूस बनावट ओळख घेऊन हाय सिक्युरिटी झोनमध्ये फिरतोय, सरकारी बैठकांना जातोय, हे कसं शक्य झालं?
तेच तर.
वय आहे का? हे सगळे मूलभूत प्रश्न आहेत.
म्हणजे आता फक्त सौरभ त्रिपाठीला शिक्षा देण्यापेक्षा यातून धडा घेऊन आपल्या प्रशासकीय आणि सुरक्षा व्यवस्थेतल्या ज्या काही कमतरता आहेत त्या दूर करण्यावर भर द्यायला हवा.
नाहीतर असे प्रकार परत होऊ शकतात.
नाहीतर
ही एक धोक्याची घंटा आहे असं समजायला हवं.
बरोबर.
आजकाल तंत्रज्ञान किती पुढे गेलंय, बायोमेट्रिक्स आहे, डिजिटल व्हेरिफिकेशन आहे. एवढं सगळं असताना फक्त आत्मविश्वासाच्या जोरावर कुणी इतकी मोठी फसवणूक करू शकतं हे चिंताजनक आहे.
म्हणजे तंत्रज्ञान आणि मानवी तपासणी यात कुठेतरी मोठी गॅप आहे.
नक्कीच.
खरंच विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की हे सौरभ त्रिपाठी प्रकरण फक्त एका गुन्हेगाराची कथा नाहीये, तर आपल्या व्यवस्थेचं प्रतिबिंब आहे आणि याकडे दुर्लक्ष नाही करता येणार.
आणि शेवटी एक विचार येतोच मनात की केवळ कागदपत्र आणि पद बघून विश्वास ठेवायची जी आपली सवय आहे समाजात आणि प्रशासनात पण, तीच अशा फसवणुकीला कुठेतरी खतपाणी घालतीये का?
हो, हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे.
आपण व्यक्तीच्या बाहेरच्या गोष्टींना, अधिकाराच्या दिखाव्याला किती महत्त्व देतो याचा पण विचार करायला हवा.
निश्चितच. म्हणजे भविष्यात असे प्रकार टाळायचे असतील तर यंत्रणेतल्या सुधारणा तर हव्याच, पण आपल्या दृष्टिकोनातही बदल गरजेचा आहे का, हा प्रश्न नक्कीच उरतो.